नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज मेथीचा नवीन असा नाश्ता बनवणार आहे. यासाठी मी मेथी घेतलेली आहे, एकदम पानं पानं घेतलेले आहेत. ह्याला धुवून कट करायचे. बघू शकता एकदम पानं घेतलेले आहेत मी, अजिबात देठ घ्यायचं नाही किंवा काडी घ्यायची नाही. तर जेवढं बारीक होईल तेवढं बारीक कट करून घ्यायचे आणि मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. यामध्ये साहित्य टाकून घ्यायचे. आता 1 ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ टाकायचे, 2 चमचे मोठे रवा टाकायचे, हळद टाकायची थोडीशी रंग येण्यासाठी आणि चवीसाठी लाल तिखट टाकायचे, धने जिरे पावडर टाकायचे, तर ओवा टाकायचे, चोळून घेतलेला आहे मी हातावर. अर्धा चमचा मीठ टाकायचे, कोथिंबीर टाकायची, अर्धा चमचा साखर टाकायची, साखरेमुळं कडसरपणा कमी होतो मेथीचा, आणि 1 चमचा तूप टाकायचे. मिक्स करून घ्यायचे, हे हाताने मिक्स करून घ्यायचे. सर्व पिठाला एकदम छान असं लागल्यानंतरच पीठ मळून घ्यायचे. तर आता थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. तर आता घट्ट पीठ मळून झालेलं आहे. तर झाकून ठेवायचे 10 मिनिट. थोडासा हाताला तेल लावून थोडंसं आणखीन मळून घ्यायचे. यानंतर आता थोडंसं पीठ बाजूला काढून घ्यायचे एका चपातीच्या आकाराचा आणि चपाती लाटून घ्यायची. थोडंसं पीठ लावायचं गव्हाचं कोरडं उंड्याला आणि लाटून घ्यायचे, एकदम पातळ अशी लाटून घ्यायची चपाती. जेवढी पातळ होईल तितकी चपाती लाटून घ्यायची एकदम छान अशी. बघू शकता एकदम पातळ अशी चपाती लाटून झालेली आहे. यानंतर याचे काप करून घ्यायचे. ज्या आकाराचे shankarpali करू शकता त्या आकाराचे करायचे. बघू शकता एकदम छान असे तयार झालेले आहेत. तर आता मी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवले गॅसवर आणि तेलामध्ये सर्व टाकून घ्यायचे तळण्यासाठी. एकदम तेल गरम झालेलं आहे आणि तळत असताना गॅस कमी ठेवायचा आहे. तर लाटलेलं सर्व मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेले shankarpali.
अशा पद्धतीनं चमच्यानं दोन्ही बाजूला तळून घ्यायचे. बघू शकता एकदम छान असं तळत आलेलं आहे. तर आता मी बाजूला काढून घेणार आहे. जास्त पण काळपटपणा तळायचं नाही, अशाच पद्धतीनं तळून घ्यायचे. एकदम कुरकुरीत असे shankarpali तयार होतात. तर तयार झालेले आहेत कुरकुरीत असे मेथीचे shankarpali. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.